जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर म्हटलं चला आज राजस्थानी पद्धतीची लसूणची चटणी बनवूया आणि त्याची रेसिपी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया, जी की बनवायला अगदी कमी वेळात कमी साहित्यात होते आणि खायला खूप जास्त छान लागते. कधी घरात काही भाजीला नसलं ना, चपातीसोबत वगैरे तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी लसणाची चटणी करण्यासाठी ना सगळ्यात आधी तर इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. आपली लाल सुकी जी मिरची असते ना त्या मिरच्या घ्यायच्या. हे बघा, त्याची अशी देठं काढायची आणि त्याच्यामधले जे बिया आहेत ना त्या मी इथे काढून घेणार आहे. हे बघा, सगळ्या बिया अशा ना झटकून काढायचे सगळ्या मिरच्यांच्या. ह्या मिरच्या पन्नास ग्रॅम इतक्या घेतलेल्या आहेत मी. हे बघा, जितक्या बिया निघतील ना तितक्या काढून घ्यायच्या सगळ्या बिया व्यवस्थित अगदी. आणि मी इथे एक बाजूला पाणी सुद्धा गरम करत ठेवलंय, का ते सांगते मी तुम्हाला. हे बघा, तर आपण बाकी सगळ्यांचं सुद्धा ना अशीच बिया काढून घेऊया. तर हे बघा, सगळ्या मी बिया अशा काढून घेतलेत मिरचीच्या आणि मिरच्या एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलेत. तर हे बघा, बघू शकता तुम्ही. तर आता ह्याच्यामध्ये ना मी चांगलं कडकडीत असं गरम पाणी ओतून ह्याला ना अर्धा तासासाठी भिजत ठेवणार आहे. जर तुम्हाला गरम पाणी नसेल ओतायचं ना तर तुम्ही रात्रभर या मिरच्या भिजत घालून ठेवू शकता, पण माझ्याकडे आता काही जास्त वेळ नाहीये, त्यामुळे मी इथे ना गरम पाण्यात भिजत घालते. भाजलं ॲक्च्युली चांगलं पाणी कडकडीत तापू द्यायचं आणि ना ओतून ठेवायचं ह्याच्यामध्ये. आपण ह्या मिरच्या ना अर्धा तास बाजूला ठेवून देऊया, म्हणजे चांगल्या नरम पडतील. तर मी मिरच्या ना अर्धा तासासाठी भिजत घातलेल्या, छान असं झाकण ठेवून गरम पाण्यात, आणि बघू शकता मिरच्या एकदम सॉफ्ट झालेल्या आहेत. हे बघा, अगदी नरम पडलेल्या आहेत. आपण गरम पाण्यात अर्धा तास भिजत घातल्या ना तरी इनफ होतात त्या, काही जास्त गरज नाही. आणि जर तुम्हाला गरम पाण्यात भिजत नसतील घालायच्या तर तुम्ही रात्रभर ना भिजत घालू शकता आपल्या नॉर्मल पाण्यामध्ये. तर आता ह्या मिरच्या ना मी ह्याच्यामध्ये एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. थोडंसं पाणी नितळायचं आणि काढून घ्यायचं, अगदी जास्त पण पिळत बसायचं नाही, थोडंसं पाणी गरजेचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये वाटण्यासाठी. हे बघा, सगळ्या मिरच्या अशा टाकायचेत. तर ह्या मिरच्या ना पन्नास ग्रॅम इतक्या असतील माझ्याकडे. तर त्याच्यामध्ये मी आता ना दोन गड्डी लसणाची टाकणार आहे, म्हणजे मोठा लसणाचा गड्डा होता माझ्याकडे, त्या दोन टाकणार आहे मी. म्हणजे पाकळ्या जर तुम्ही मोजायला गेले तर तीस ते पस्तीस पाकळ्या आहेत ह्या. तर हे बघा, मी आता ह्याच्यामध्ये ॲड करतेय आणि मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेणार आहे एकदा. आणि जर पाणी लागलं तर हे मिरची आपण ज्याच्यात भिजत घातली आहे ना तेच पाणी मी ॲड करणार आहे थोडं थोडं. तर आपली चटणी छान अशी वाटून झालेली आहे. मी अगदी दोन ते तीन चमचाभर पाणी ॲड केलं असेल आणि मी थोडीशी अशी जाडसर वाटून घेतली आहे. तुम्हाला एकदम बारीक हवी असेल तर बारीक वाटू शकता, पण थोडीशी अशी ना जाडसर छान वाटते, त्यामुळे मी अशी वाटून घेतली आहे. तर चला आता पुढे काय करायचं ते सांगते तुम्हाला. तर मंडळी आता आपण चटणी तर वाटून घेतली लसूण आणि मिरची. तर आता ना एक कढई चांगली कडकडून तापू द्यायची आणि त्याच्यामध्ये इथे मी तीन ते चार चमचे तेल ॲड करणार आहे. बऱ्याच ठिकाणी राजस्थानमध्ये ना तुपाचा वापर केला जातो, तर तुम्ही तूप देखील वापरू शकता, पण मी इथे तेलाचा वापर करतेय. तर हे बघ, गॅस आता ना हाय फ्लेमच करायची आणि त्याच्यामध्ये अगदी थोडंसं मी जिरं टाकतेय. जिरं मस्त तडतडलं की त्याच्यामध्ये ना चिमूटभर हिंग ॲड करणार आहे मी. हे बघा, आणि आता थोडंसं गॅस बारीक करून आपण जी चटणी वाटून घेतलेली ना ती सगळी ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. हे बघा, मी हातानेच अशी काढून टाकतेय, मिक्सरच्या भांड्यात काही राहायला नको. आणि ही चटणी टाकताना ना गॅस बारीकच करायचा, कारण मग पटकन चिटकलं जातं ते खाली. हे बघा, सगळं असं व्यवस्थित टाकून ना मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, छानपैकी असं मिक्स करायचंय पूर्ण आपल्याला. ही चटणी तुम्ही ना स्टोअर करून देखील ठेवू शकता, खूप छान राहते. आणि कधी घरात भाजीला काय नसतं किंवा काही भाजी केलेली असते ती घरच्यांना आवडत देखील नाही, तर त्यावेळी अशी चटणी दिली की चपातीसोबत खातात. तर ह्याच्यात ना मी चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. बरेच जण ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले देखील ॲड करतात, पण मी नाही करत आहे अजिबात, फक्त मी ह्याच्यामध्ये मीठ टाकलंय. हे बघा, व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि आता ह्याला बारीक गॅसवर चांगलं शिजू द्यायचं आहे पाच ते सात मिनिटं. अगदी बारीक गॅस करायचा हा, हाय फ्लेम करायची नाही अजिबात. तर हे बघा, चटणी आपली छान झालेली आहे, बघू शकता तुम्ही, तेल अख्खं ॲब्झॉर्ब केलेलं आहे हिने आणि पाच ते सात मिनिटं आपण छान ठेवलेली आहे हिला. तर चटणी प्रॉपर आपली झालेली आहे. ह्याच्यामध्ये बरेच जण जास्त काळ टिकण्यासाठी ना विनेगरचा वापर करतात, पण मी इथे अर्ध्या लिंबाचा रस ॲड करणार आहे ह्याच्यामध्ये. जर तुम्ही चाट म-, लिंबू नसेल तर चाट मसाला किंवा, अ, आमचूर पावडर असं देखील यूज करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. आणि लिंबू टाकल्यानंतर <coughs> व्यवस्थित मिक्स करायचं आणि आपली चटणी रेडी आहे. बघू शकता कसली भारी दिसतीये. तर चला हिला सर्विंग प्लेटमध्ये ना काढून घेऊया आपण. तर मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारी आपली छान अशी राजस्थानी पद्धतीची लसूणची चटणी रेडी आहे. आणि बघू शकता असली भन्नाट आणि झणझणीत दिसतीये ना राव. तुम्हाला हवं असेल तुम्ही कोथिंबीर देखील टाकू शकता, मी वरून अगदी थोडीशी टाकली आहे. आणि खरंच नक्की घरी बनवून बघा, खूप भन्नाट लागते चपाती आणि पुरीसोबत तर मला प्रचंड आवडते. हे बघा, बघू शकता मस्त झणझणीत दिसतीये राव. आणि साहित्यही काही जास्त लागत नाही, तर खरंच घरी नक्की बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.